मित्रांनो बघू शकता या ठिकाणी ना खूप गर्दी आहे, म्हणजे समजून जा कोण बांधलाय. या ठिकाणी तुम्हाला दिसलं असेल मुंबईचा बिंजोडचा बादशाह मथुर या ठिकाणी बांधलाय आणि त्याला पाहण्यासाठी चाहत्यांची गर्दी खूप आहे. आज बघू कशा प्रकारे सजवलाय. एक मिनिट बघा, आणि मस्तपैकी हे केलाय ना गौऱ्याचा सगळी मेहनत घेताना आणि बारी बरीचशी टीम. आणि बघा आता काय नियोजन आहे, बरेचसे फॅन आहेत, पण आपण मथुरला दाखवूया. तयारी चालू आहे, टाप टाकायला लावले वाटतं मथुरला. फॅन्सची गर्दी बघा मित्रांनो, असा कोणत्याच नंदीला एवढे फॅन्स सर सहज सहज नाही भेटत. बरेचसे फॅन आहेत, चाहते आहेत. शुभम दादा या ठिकाणी आणि फॅन्स चाहते बरेच लोक आहेत. नो मथुरला टाप टाकणे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याला टाप टाकण्यासाठी देखील टेम्पोला एक कासरा बांधलाय आणि एक कासरा इकडे धरलेला आहे, त्यामुळे तो थोडा शांत उभा आहे. आणि चाहते तर बरेच आहेत, थोडा तरी मोठा रिंगण केला आता या ठिकाणी. पाहू शकतो मथुर डायरेक्ट टेम्पोला आलो ते वरना. आणि मस्तपैकी बैलाचा पाणी करायला लावला या ठिकाणी, मस्तपैकी फ्रेश करायला लावला बैल. हे बघा चाहत्यांनी या ठिकाणी राहुलभाई यांचा बॅनर आणलेला आहे. पलटीकर पलटीकर मित्रा, लक्ष नाही लक्ष दादाकडे ते. आणि दुसऱ्या साईडने पण तो दाखवते बघा, निस्वार्थ प्रेम या ठिकाणी. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर देखील त्या बॅनरमध्ये आहेत आणि राहुल भैया आणि मथुर सर्वांचा चाहता. आपण थोडी त्यांचीच मुलाखत घेऊया. मित्रांनो पाहू शकता. दादा नमस्कार,
दा
तुम्ही बॅनर घेऊन आले त्या मैदानामध्ये आणि चाहत्यांसाठी सर्व काय करताय, काय सांगाल?
अ, दादा आठशे किलोमीटर आलो आहे यवतमाळहून आणि मथुर बिनजोडचा बादशाह, त्याच्यामुळं लई खूप अ, प्रेम होतं मथुरवर, त्यामुळं आलो.
आणि नक्कीच ना हा बॅनर नेहमी झलकतो आणि सर्व म्हणजे जे पण प्रेमी आहेत, मथुर प्रेमी आहेत, त्यांना या बॅनर सोबत फोटो काढायला भेटतो आणि कुठेतरी आनंद असतो.
नाही नाही काल रात्रीपासूनच मी झोपलो पण नाही आणि प्रत्येक जणाला फोटो काढू दिले. मी मैदानामध्ये फिरत होतो, प्रत्येक जणाला फोटो काढू दिले मी.
मित्रांनो हा असतो नंदीवरचा प्रेम. हा दादा रात्रभर झोपला नाही, बॅनर घेऊन फिरत होता आणि चाहता वर्गच बोलता येईल, कारण का आता पण खूप जण आहेत त्याच्यासोबत. आपण थोडी शुभम दादाची देखील मुलाखत घेऊ, बघूया काय नियोजन आहे. आणि बॅनर मस्त छापलाय.
अ, खूप जण विचार असतील कसा काय, कुठे छापला वगैरे.
हां, छापला आम्ही गावाकडे छापला होता तिकडं.
हां.
तर अं, एक माझी इच्छा होती की मथुरसाठी तीन वर्ष आले सलग की कंटिन्यू मथुरसोबत राहतो मी.
हां.
हां, या तिसरं वर्ष पुसेगावला कंटिन्यू मथुरसोबत राहतो.
चाल. हां हां. ज्याप्रमाणे मागच्या वर्षी मथुर अ, दोन नंबर झाला, ते यावर्षी एक नंबर नक्कीच होणार.
शंभर टक्के होणार, पळायचं शंभर टक्के होणार.
नक्कीच. आणि मोठ्या मैदानामध्ये मालकासाठी मथुर पलतोच.
नक्कीच नक्कीच गुलालामध्ये राहतो मथुर.
नो, त्यासोबत जो आता त्यांच्या धावणीचं नाव पुढे नेतोय तो अ, सर्जा एक हजार एक. आज त्याचं देखील नियोजन अ, खूप टाईट असणार आहे. आणि मित्रांनो बघ शकता ज्याप्रमाणे मथुरला गर्दी आहे त्याप्रमाणे या ठिकाणी सर्जाला देखील बघायला खूप गर्दी आहे, कारण का खूप कमी वेळामध्ये अ, त्याने नाव गाजवलेलं आहे. आणि आपला युट्यूबर मित्र पण तिथे एक एक तिथे उभा आहे, पाहू शकतात अशा प्रकारे आज बरीचशी फॅन्स आहेत या ठिकाणी आणि पुष्करराज देखील आहे तिथे. आणि मथुरला तर काय बाबा अ, गर्दी काय खूपच गर्दी आहे. मथुर संघ पालणारा बावरे देखील निघालेला आहे आणि मथुर देखील निघालेला आहे. किती वेळ गटात आहे मथुर आहे? चोवीस मध्ये मथुर देखील निघालेला आहे मित्रांनो मै- मैदानात. आणि चाहत्यांची गर्दी खूप सारी मथुरच्या मागे. अख्खा मैदान जवळपास त्यांनी खाली करून नेलेलं आहे मथुरने.